तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
प्रतिकूल परिस्थितीत दहावी बोर्डात 87% गुण प्राप्त करणाऱ्या सानिया बेपारीचा ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीनं सत्कार. 2024 ते 2025 या शैक्षणिक वर्षाच्या SSLC बोर्डाच्या परीक्षा नुकत्याच पार पडल्या. यावर्षी बऱ्याच विभागात मुलींनीच बाजी मारली. निपाणीतील बेपारी समाज हा शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या अजूनही पिछाडीवर आहे. अतिशय गरीब व हालाखीच्या परिस्थितीतून कुमारी सानिया अस्लम बेपारी या मुलीने SSLC परीक्षेमध्ये 87% गुण मिळवून आपल्या समाजातील अन्य मुलांसमोर आदर्श ठेवला. प्रतिकूल परिस्थितीमध्येही अभ्यासात सातत्य ठेवून, नियमित अभ्यास करून, परिश्रम घेऊन सानिया या मुलीने हे दैदिप्यमान यश संपादन केलं आहे. त्यामुळे ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीनं निपाणी शहराध्यक्ष संदीप माने व पदाधिकारी व संघटनेच्या सदस्यांनी समाजामध्ये जाऊन सानियाचा सत्कार केला. शहर अध्यक्ष संदीप माने यांनी तिच्या यशाबद्दल तिचं कौतुक केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच भविष्यात कोणतीही अडचण आल्यास ऑल इंडिया पॅंथर सेना कायम आपल्या पाठीशी असेल अशी ग्वाही दिली. या सत्कार प्रसंगी संतोष मिस्त्री, मोहसिन बेपारी, इम्रान बडेघर, नितीन कांबळे, सचिन कांबळे, राकेश कांबळे, सूरज कांबळे, विक्रम कांबळे, अविनाश खोत, राजू मुल्ला, आसिफ बेपारी, विनोद कांबळे यांच्यासह ऑल इंडिया पॅंथर संघटनेचे सदस्य, बेपारी समाज व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुलगी म्हणजे एक गोरगरीब घराण्यातून त्यांच्या आई वडिलांनी जे शिक्षण दिलेलं आहे आणि त्याला जे परिश्रम दिलेला आहे, म्हणजे की हालाकीच्या दिवसातून त्यांना शिक्षण पोरगीला या सानिया बेपारी या मुलगीला जे शिक्षण दिलं आणि 87% गुण मिळवले. जवळजवळ एक महिना झाला आम्ही या सत्कारासाठी धडपडत होतो आणि काही नाही काही तर कारण होत होतं की अडथळा येत होते. त्यामुळं आम्ही मोहसिन बेपारींचा वाढदिवस आणि इम्रान बडेकरांच्या वाढदिवसा दिवशीच आम्ही ठरवलं की या मुलगीचा वाढदिवस ऑल इंडिया पॅंथर सेनामार्फत व्हावा. 87% गुण मिळवलेले आहे. कारण की त्या संघटनेमार्फत का करायचा सत्कार, की पुढचं प्रोत्साहन आणि पुढील वाटचालीस तिला 12वी असू देत किंवा आता परवाचीच गोष्ट घ्या, धनगर समाजातील डोने म्हणून मुलगा UPSC exam देऊन IPS झाला. कशाच्या जोरावर? फक्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या जोरावरच ते फक्त आज झालेलं आहे. आणि आपण कुठं जर ह्या शिकलं पाहिजेत. आज बेपारी समाजात मला खूप आनंद होत आहे की एक आपणच SC असू देत, मुस्लिम असू देत किंवा इतर सर्व जाती धर्मातील असू देत, अशा ह्या मुलींचं जे सत्कार होत आहेत ते प्रेरणास्थान मिळत आहेत. आणि पुढे ह्या मुलीमुळं दुसऱ्या मुली असू देत, मुलं असू देत, एक प्रेरणा मोठ्या प्रमाणात होईल आणि पुढं शिक्षण घेतील. आणि आज मी ऑल इंडिया पॅंथर सेनेतर्फे या मुलगीला म्हणजे सानिया बेपारीला मी खूप खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालीस आणि पुढं चांगल्या पद्धतीनं गुण मिळवावं, 12वी एक्झाम पण देऊया. त्यानंतर तिच्या भविष्यासाठी जर काय आमची म्हणजे संघटनेमार्फत काही जर तिला अडथळा येत असेल तर आम्ही 100% ते योगदान देऊ पॅंथर संघटनेमार्फत. आणि छोटासा सत्कार आहे, तो सत्कार मी ऑल इंडिया पॅंथर सेनेमार्फत तिचा गुच्छ देऊन मी सत्कार घेतो नंतर ना.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.